सबस्क्राईब करा Sanatani Danik kumbh rashibhavishy या यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन देखील दाबा, जेणेकरून तुम्हाला कुंभ राशीचे दैनिक राशी भविष्य पाहता येईल. जय श्रीराम. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज 11 एप्रिल 2025. मित्रांनो, आजचा अभिजित मुहूर्त आहे सकाळी 9:11 ते सकाळचे 10:29 पर्यंत राहील आणि राहू काळ दुपारचे 2:18 ते रात्रीचे 3:22 पर्यंत असेल. मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी दररोजचे राशी भविष्य घेऊन येत असतो, त्यामुळे कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. कुंभ राशीसाठी 3 जानेवारीचे दैनिक राशी भविष्य. कुंभ राशीसाठी आजचा दिवस यशाचा असेल. आज खूप आत्मविश्वास असेल, चांगली ऊर्जा असेल. आज तुमचे काम आपोआप पूर्ण होईल. शौर्य उत्तम राहील. छोटा प्रवास होऊ शकतो. आज अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. तुम्हाला अचानक मोठा नफा आणि चांगले यश मिळेल. भाग्य तुम्हाला साथ देईल. कार्यक्षेत्र वाढेल. कार्यक्षमता वाढेल. कामाच्या ठिकाणी चांगली कामगिरी कराल. आज आर्थिक समस्या सुटतील. तुमची आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा चांगली होईल. आज तुम्हाला एखाद्या सामाजिक कार्यक्रमात सहभागी होण्याची संधी मिळेल. आज तुमच्या आर्थिक योजना प्रभावी ठरतील. व्यवसायात नवीन उंचीला स्पर्श करा आणि व्यवसायात नवीन प्रयोग आज तुमच्यासाठी फायदेशीर ठरतील. तुम्हाला कोणत्याही कामात मोठे यश मिळेल. नशीब तुमच्या बाजूने असेल. नशीब तुमच्या बाजूने असेल. कमी मेहनतीने चांगले यश मिळण्याची शक्यता आहे. नोकरीच्या दिशेने सुरू असलेले प्रयत्न फलदायी ठरतील. तुम्हाला नवीन नोकरीच्या ऑफर मिळतील. तुमच्या कामाचे कौतुक होईल. तुम्ही तुमच्या कामांचे प्रशिक्षण घेण्याचा प्रयत्न कराल. बेरोजगारांना रोजगार मिळेल. तुमच्या इच्छेनुसार काम पूर्ण होईल. आज चांगल्या कामगिरीमुळे तरुणांमध्ये उत्साह असेल. उच्च शिक्षणाच्या चांगल्या संधी उपलब्ध होतील. विद्यार्थ्यांचे मनोबल मजबूत राहील. कोणत्याही प्रकारच्या स्पर्धेत यश मिळवता येते. आज तुम्हाला खूप मेहनत करावी लागेल. तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. नवीन योजनांमध्ये बदल करावे लागतील. आज छोटे मोठे वाद नक्कीच टाळा. तुमच्या कामात समर्पण असेल तर तुम्हाला नेहमी यश मिळेल. नो होल्ड्स बार्ड डील अंतिम केली जाऊ शकते. अडकलेले पैसे परत मिळू शकतात. एखादे अशक्य काम शक्य झाले तर मन प्रसन्न राहील.
अति आत्मविश्वास राहील. आज कायमस्वरूपी मालमत्ता मिळण्याची शक्यता आहे. नवीन वाहन, नवीन घर रंगवण्याचे स्वप्न पूर्ण होऊ शकते. आज सर्व काम व्यवस्थित आणि सुरळीत पार पडेल. कामाची परिस्थिती चांगली राहील. समाधानकारक असेल. व्यवहारातील निर्णय तुमच्या बाजूने होतील. पैशाच्या बाबतीत समाधानी राहाल. आज मिळतील उत्पन्नाचे नवे स्रोत आणि दयाळूपणाची भावना असेल. परोपकाराची भावना राहील. त्याला शारीरिक त्रासातून आराम मिळेल. आज तुम्ही काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात यशस्वी व्हाल. भावनिक होऊन कोणी तुमच्याकडून मोठे काम काढून घेऊ शकते. त्यामुळे आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवा. शहापूर जिवंतपणा दाखवेल. शरीर आणि मनाचे प्रश्न योग्य असतील. उत्साही राहील. तुमच्या आजूबाजूला चांगली ऊर्जा असेल ज्याच्या जोरावर तुम्ही चांगले काम कराल. उत्तम काम करतील. तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून पूर्ण सहकार्य मिळेल. पती पत्नीमध्ये प्रेमाची भावना निर्माण होईल. आकर्षण असेल. समर्पणाची भावना निर्माण होईल. नवीन प्रेमसंबंध निर्माण होतील. आज जे लोक प्रेमसंबंधांचे विवाहात रूपांतर करू इच्छितात त्यांना यश मिळेल. नवीन संपर्क बिंदू तयार केले जातील. आज चांगले लोक तुमच्या संपर्कात येतील. परदेशात राहणाऱ्या जवळच्या व्यक्तींकडून आज तुम्हाला चांगली बातमी मिळू शकते. तुमची क्षमता आणि कार्यक्षमतेचे कौतुक केले जाईल. गेल्या दिवसांची अस्वस्थता शांत होईल. तुम्हाला मीडिया आणि इंटरनेटच्या माध्यमातून काही महत्त्वाची माहिती मिळू शकेल आणि तुमची जबाबदारी पार पाडाल. मनाची इच्छा पूर्ण होईल. वैवाहिक जीवनात आनंद राहील. मनातील संभ्रम दूर होईल. तुम्हाला मनःशांती मिळेल. कुंभ राशीच्या महिलांसाठीही आजचा काळ शुभ आणि अनुकूल असेल. मानसन्मान मिळेल. सामाजिक प्रतिष्ठा मिळेल. आपण घरात आणि कुटुंबात सुसंवाद राखू. तुम्हाला कोणत्याही व्यवसायात किंवा उद्योगात सहभागी व्हायचे असेल तर तुम्हाला या संदर्भात चांगली बातमी मिळेल. तुमची दैनंदिन दिनचर्या आणि कामकाजाची पद्धत वेळेनुसार बदलणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. मुलांशी संबंधित चांगली बातमी मिळेल. आज नकारात्मक विचारांना तुमच्यावर हावी होऊ देऊ नका. तुमच्या विचारांचे कौतुक होईल. आज तुम्हाला व्यवसायाशी संबंधित नवीन तंत्रज्ञान समजून घेतल्याने फायदा होईल. आज एखादे काम होईल जे खूप दिवसांपासून सुरू आहे. तुमची ऊर्जा पातळी उच्च राहील.
प्रबळ वाटेल. व्यापार उद्योगात चांगला लाभ होईल. व्यवसायात तुमच्या मेहनतीनुसार तुम्हाला नक्कीच फळ मिळेल. अधिकारी तुमच्या कामावर खुश होतील. आज परिस्थिती तुमच्यासाठी अनुकूल आहे. नशीब आघात करेल. सर्व काम व्यवस्थित आणि सुरळीत चालू राहील. कुंभ राशीसाठी आजचा दिवस चांगला राहील. यश मिळेल. आज तुम्ही कामाच्या ठिकाणी नक्कीच चांगली कामगिरी कराल. अतिरिक्त उत्पन्न मिळेल. पैसे गुंतवण्यासाठी आजचा दिवस नक्कीच चांगला आहे. तुम्हाला जे हवे आहे ते तुम्हाला नक्कीच मिळेल. आज वेळ तुमच्या अनुकूल असेल. अपेक्षा पूर्ण होतील. काही मोठी समस्या संपुष्टात येईल. त्यामुळे कुंभ राशीसाठी आजचा दिवस शुभ राहील, अनुकूल राहील. सकारात्मक परिणाम मिळतील. नशीब तुम्हाला साथ देईल आणि परिस्थिती चांगली राहील. अपेक्षा पूर्ण होतील. वैवाहिक जीवन चांगले राहील. नक्कीच आज कुंभ राशीच्या लोकांना काहीतरी मोठे साध्य करायचे आहे आणि त्यांना ते नक्कीच आर्थिकदृष्ट्या मिळेल. सुरुवातीला ते अधिक मजबूत होईल. मूड चांगला राहील. तुमचे निर्णय चांगले असतील. कुंभ राशीच्या लोकांसाठी आजचा शुभ अंक 36 असेल आणि शुभ रंग नारिंगी आणि पांढरा असेल. कुंभ राशीच्या लोकांनी याचा वापर केल्यास त्यांना जास्तीत जास्त यश मिळेल. कुंभ राशीच्या लोकांसाठी खास उपाय. कुंभ राशीच्या लोकांनी आज मुंग्यांना मैदा आणि साखर खाऊ घातल्यास त्यांचे नशीब नक्कीच उजळेल. आर्थिक स्थिती मजबूत होईल. ग्रह मजबूत होतील. मित्रांनो, याचबरोबर आपण इथेच थांबत आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर का आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा व कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी.